Wherever we go, we'll always know. From the highest mountain to the bottom of the ocean, yeah. Our song is running like a river. Let the current take us there. We got the melody to set us free, singing destiny. We got the melody to set us free, singing destiny.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज एका नवीन ठिकाणी घेऊन आलेलो आहे. पुण्यातील खूप असा प्रसिद्ध असलेला असलेला गड म्हणजे सिंहगड. तर आता सकाळचे वाजलेले आहे नऊ आणि आज आहे संडे. इथं तुम्हाला पाहतो पा पाहू शकता, इथं खूप जास्त प्रमाणात तुम्हाला इथं गर्दी पाहायला मिळेल. इथं गाडी पार्किंग करायला सुद्धा जागा नाही आहे, तर गडावर किती गर्दी असू शकते ते तर आपण वरती जाऊन पाहणारच आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. चला आता गड पाहूया. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खालच्या साईडने आपण हे वरती येतो गडावरती. इथून इथे आहे पार्किंग प्लेस आणि इथून होते गडावर चढण्याची सुरुवात. इथून आपण गड चढायला सुरुवात करतो. इथं तर सध्या सरळच प्लेस आहे चालण्यासाठी, पण पुढे गेलं थोडं आपल्याला चढ लागतो.
मित्रांनो, या गडाचे पहिले नाव कोंढाणा असे होते. ज्यावेळी कोंढाणा किल्ला हा मुघलांच्या ताब्यात होता त्यावेळी तानाजी मालुसरे यांनी मुघलांसोबत लढाई केली व त्या लढाईमध्ये तानाजी मालुसरेंना वीरमरण आले. जेव्हा ही बातमी छत्रपती शिवाजी महाराजांना समजली त्यावेळी शिवाजी महाराजांच्या तोंडून गड आला पण माझा सिंह गेला असे उच्चारले. तेव्हापासून या गडाला सिंहगड असे म्हणतात. मित्रांनो, आपण आता पुणे दरवाजापाशी आहे. यालाच डोणजे दरवाजा देखील म्हणतात, कारण की या बाजूला खाली डोणजे नावाचे एक गाव आहे, म्हणून याला डोणजे दरवाजा देखील म्हणतात.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे पुणे दरवाजापाशी. तर पुणे दरवाजाच्या नंतर आपल्याला अजून दोन दरवाजे लागणार आहे आणि दुसऱ्या साईडने आहे कल्याण दरवाजा, तिकडल्या साईडने एक दरवाजे, म्हणजे टोटल आपल्याला गडासाठी चार दरवाजे लागतात. तर ते चारही दरवाजे आज पाहणार आहे. तर चला पाहूया. मित्रांनो, अक्षरशः एक तास झाला आहे, आताशी आम्ही दुसऱ्या दरवाजापाशी आहे, तर अजून तिसरा दरवाजा सुद्धा बाकी आहे. तर खूप सुंदर असं वातावरण आहे, त्यामुळं कसा टाईम निघून जातो समजत सुद्धा नाही. तर तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा, कारण की पुण्यातले सुप्रसिद्ध किल्ला आहे असा. कारण की पुण्यात भरपूर सारे किल्ले आहे, पण हा सिंहगड म्हणजे खास किल्ला आहे हा पाहण्यासाठी, आणि वातावरण एक नंबर आहे. तर तुम्ही इथे नक्की या एकदा.
मित्रांनो, हा गडाचा नकाशा. या नकाशामध्ये तुम्हाला गडावरती कोणकोणत्या गोष्टी कुठे कुठे आहे हे सर्व आपल्याला इथे पाहायला मिळते. तुम्ही आले तर एकदा इथे याचा फोटो जरूर काढा, कारण की गड फिरताना तुम्हाला याची जरूरत नक्की पडणार आहे. हा आहे पुणे दरवाजा क्रमांक दोन.
शिवाजी महाराज की जय.
पुण्याच्या बाजूचा सर्वात वरचा म्हणजे तिसरा दरवाजा. या दरवाजाच्या दोन्ही बाजूंना असलेल्या खांबावरतील शिल्पांवरून व गणेशपट्टीवरून असे म्हटले जाते की तेराव्या शतकातील यादव यांनी हा दरवाजा बांधला आहे.
मित्रांनो, आपण किल्ल्याच्या तोफखाना या भागात आहे. तर आता आपण पाहणार आहे तोफखाना, त्या साईडला आहे तोफखाना. तर चला आपण ते पाहूया, त्याबद्दल तुम्हाला मी सर्व माहिती सांगणार आहे. चला पाहूया.
मित्रांनो, आपण आता आहे तोफखान्याच्या आतमध्ये. तुम्ही पाहू शकता की इथे जुन्या काळी तोफेंसाठी लागणारा दारुगोळा इथे ठेवला जात असे. दोन हजार वर्ष झाले तरी पण बिल्डिंग हाय अशीच आहे, तर समजू शकता की बांधकाम कसे असू शकते.
मित्रांनो, आता तोफखाना पाहिल्या पाहिलेला आहे आपण. आता आपण चाललो आहे इथं वरती. इथं वरती एक तोफ ठेवलेली आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप खास आहे असे तोफ ती. तर पाठीमागं पाहू शकता व्ह्यूज, जबरदस्त व्ह्यू आहे. म्हणजे हा व्ह्यू पूर्ण पुण्या साईडचा आहे. जबरदस्त गार वारा येतो इथे, खूप भारी वाटतंय, मन खूप पूर्णपणे प्रसन्न होऊन जाते. पुण्यात असले तुम्ही तर इथे नक्की या एकदा आणि व्हिजिट करा, तुम्हाला सुद्धा खूप भारी वाटेल. मित्रांनो, आता आपण चढाई चालू केलेली आहे. खूप खतरनाक चढाई, तर सांभाळून चालावं लागणार आहे. तर तुम्ही पण आले ना तर खूप सांभाळून चाला, कारण की खूप घसरण्यासारख्या पायऱ्या इथे. तुम्ही पाहू शकता पाठीमागच्या साईडला इथे खूप भयानक असं हे पायऱ्या आहे. थोडाच एरिया आहे असं हे चालण्यासारखं, म्हणजे घसरण्यासारखा. बाकीचे एरिया पूर्णपणे प्लेन आहे.
मित्रांनो, गडाच्या पायथ्याशी मोरदरी नावाचे एक गाव आहे. त्या गावामध्ये एकोणावीसशे एक्क्याऐंशीमध्ये ही तोफ गावामध्ये सापडली होती, म्हणून या तोफेला मोरदरीची तोफ असेही म्हटले जाते. ही तोफ साधारणपणे दोन मीटर लांबीची व तेवीस सेंटीमीटर तोंडाच्या व्यासाची आहे. किल्ल्याच्या वरच्या बाजूला आपल्याला पूर्णपणे पठारी भाग पाहायला मिळतो. आता आपण लोकमान्य टिळक यांच्या विश्रामधामापाशी आहे. एकोणावीसशे नव्वदमध्ये रामलाल नंदराम नाईक यांच्यापासून टिळकांनी ही जागा खरेदी केली होती. इथेच लोकमान्य टिळक व महात्मा गांधी यांची भेटसुद्धा झालेली होती व इथेच लोकमान्य टिळकांनी भरपूर सारे ग्रंथसुद्धा लिहिलेले आहेत.
मित्रांनो, लोकमान्य टिळक यांचे निवासस्थान पाहून झाल्यानंतर आपण पुढे आल्यानंतर इकडल्या साईडने आपल्याला कलावंतीन दुर्गनी बुरुज व खालच्या साईडला आपल्याला राजाराम महाराज यांची समाधी पाहायला मिळते. तर पहिलं आपण राजाराम महाराजांची समाधी पाहणार आहे, त्यानंतर आम्ही जाणार आहे कलावंतीन बुरुजाकडे. तर चला जाऊया समाधीकडे.
मित्रांनो, आता आहे आपण राजाराम महाराजांच्या समाधीपाशी. तर समाधी पाहू शकता, एक मंदिर बांधलेलं आहे. राजाराम महाराजांचं निधन झालं तिसाव्या वर्षी एका आजारामुळं. तर महाराणी ताराबाई यांनी त्यांच्या स्मरणार्थ समाधी बांधण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं शिवकार्य प्रतिष्ठान यांच्या कार्याखाली इथं खूप चांगली कामगिरी चालू आहे. साफसफाई व मंदिराला कलर देण्याचं सुद्धा काम चालू आहे. तर हे पाहून खूप चांगलं वाटतंय. तर माझी सुद्धा इच्छा होती काम करायची, तर मी सुद्धा थोडी हेल्प करणार आहे इथं. मित्रांनो, तुम्ही जो समोर पाहत आहे तो कलावंतिनी बुरुज हा आहे व खाली पाहू शकता जबरदस्त अशी दरी. मित्रांनो, आता आपण आहे तानाजी कड्यावरती. तो पाठीमागं पाहू शकता तानाजी कडा येतोय. इथून तानाजी मालुसरे आणि त्यांचे सैन्य वरती आलते. यशवंती नावाची घोरपडे तिच्याद्वारे दावं वरती घेऊन ते इथून गड चढले होते. त्यानंतर तिकडल्या साईडला आपल्याला कल्याण दरवाजा पाहायला मिळतो, तो सुद्धा आपण पाहणार आहे. तर तिथून शेलार मामा आणि बाकीचे सैन्य तिकडल्या साईडने वरती आलते आणि टोटल सैन्य पाचशे ते सहाशे टोटल सैन्य होतं व यांचे सूर्यभान राजपूत यांच्यासोबत होते बाराशे सैन्य. तरी सुद्धा तानाजी मालुसरे यांनी हा गड जिंकला होता. तर खूप भारी इतिहास आहे. इतिहास ऐकून माणसाचे मन खूप प्रसन्न होते आणि अभिमान सुद्धा वाटतो की मराठी असल्याचा आपल्याला. चला तर आपण आता कल्याण दरवाजा पाहणार आहे, त्याचा सुद्धा तुम्हाला मी इतिहास सांगणार. चला पाहूया. मित्रांनो, थोडं खाली आले की तुम्ही पाहू शकता इथं सेड्या वगैरे. म्हणजे या किल्ल्यावर भरपूर सारे ॲडव्हेंचर करण्यासारख्या गोष्टी आहे व खूप मजा सुद्धा येते इथे ॲडव्हेंचर. मित्रांनो, आता आपण पाहिलेलं आहे तानाजी कडा. त्यानंतर थोडं समोरच आल्यानंतर तुम्ही इकडल्या साईडला पाहू शकता, इथे आहे राजगड व इकडल्या साईडला आहे तोरणा किल्ला. तर ज्यावेळेस तानाजी मालुसरेंनी या सिंहगडावरती हल्ला केला होता त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला वेळेस तर त्यावेळेस त्यांनी तिथं बसून इथं हल्ला करण्याची प्लॅनिंग केली होती.
राजगडावरती.
तर त्यावेळेस तानाजी कड्यापासून तानाजी मालुसरे तीनशे सैन्य घेऊन इकडल्या साईडने होते व शेलार मामा हे आपल्याला कल्याण दरवाजापाशी तीनशे मावळे घेऊन तिथे होते.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे कल्याण दरवाजा. हा सिंहगडाचा दुसरा साईडचा दरवाजा आहे. इथे खाली कल्याण गाव म्हणून आहे, त्या नावावरती या दरवाजाला कल्याण दरवाजा असे म्हटले जाते. याच दरवाजातून शेलार मामा व त्यांच्यासोबत असलेल्या सैनिकांनी याच दरवाजामधून प्रवेश करून हा गड जिंकला होता.
मित्रांनो, ही आहे गडावरची पाण्याची टाकी. इथे तुम्हाला थंडगार पाणी पाहायला मिळेल व प्यायला सुद्धा खूप छान आहे. तर मी सुद्धा इथं आल्यानंतर पाणी पिलं होतं, तर तुम्ही पण एकदा आले तर एकदा नक्की ट्राय करा. मित्रांनो, हे आहे हत्ती टाके. इथे पूर्वीच्या काळी हत्ती, घोडे व इतर प्राण्यांसाठी पिण्याची जागा होती. किल्ल्याच्या मध्यवर्ती प्राचीन अमृतेश्वर भैरव मंदिर आपल्याला पाहायला मिळते. इथे भैरव हे कोळींचे देवस्थान. यादवांच्या आधी या गडावरती कोळींची वस्ती होती. या मंदिरामध्ये भैरव व भैरवी अशा दोन मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात.
मित्रांनो, आता वाजले साडेतीन, तर ऑलमोस्ट आमचा सगळा सिंहगड फिरून झालेला आहे. तर आता फक्त एक शेवटचा पॉईंट राहिला आहे, तानाजी मालुसरेंची समाधीच. तर आता ऑलमोस्ट आम्ही तिथे आलेलो आहे, तर पाठीमागं, तर मी तुम्हाला दाखवणार आहे, चला पाहूया.
ज्यांच्या पराक्रमामुळे सिंहगडाचा इतिहास लिहिला गेला ते नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी व स्मारक देखील सिंहगडावरती आपल्याला पाहायला मिळते. स्मारकच्या परिसरामध्ये माळव्यांचे शिल्प बनवण्यात असून मध्यवर्ती नरवीर तानाजी मालुसरेंची स्मारक ही पाहायला मिळते.
कोळी वाड्याला इथल्या गोट्या भोले नायकाला गोंधळ घालायचा ना आला गोंधळी. उद उद अंबाबाई गोंधळी म्हणावा तर अर्धाट दिसतो, नाही म्हणा तो गोंधळाचा. कोहळ्याचा जमला सवाला डावला दोरनागिरीचा कडा. ये शिला काढली बाहेर, सोडली पहाडावर, जातीच का नाही तर तुकडी हात सोडला पट्टा. उदे भाड किल्लेदार हे कमल कुमार हे वटा वाघरीच्या.
इथे आपल्याला सिंहगडावरती जेवढ्या पण लढाई झालेल्या आहे त्या सर्व लढाईंचा आपल्याला इथं इतिहास पाहायला मिळतो. मित्रांनो, हे प्राचीन कोंढाणेश्वराचे मंदिर म्हणजे यादवांचे कुलदैवत. या मंदिरामध्ये शंकराची पिंड आपल्याला पाहायला मिळते व हे मंदिर यादवांच्या काळामध्ये बांधण्यात आले असावे.
मित्रांनो, आपण आलेलो आहे आता घोड्यांची पागा इथे. इथे आपण पाहू शकतो, इथे घोडे बांधण्याची जागा हे असे दर्शवले जाते. इथे पूर्ण डोंगर करून ही जागा निर्माण करण्यात आलेली आहे व याची हाईट सुद्धा पाहू शकता, घोडे उभे राहतील एवढीच याची हाईट आहे. जुन्या काळी इथे घोडे बांधण्याची कामं करायचे म्हणून या जागेला घोड्यांची पागा असे म्हटले जाते. पण आता खूप दिवसांपासून या जागेचा उपयोग झाला नाही म्हणून या जागेत पूर्णपणे पाणी भरलेलं आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपला सिंहगड पूर्णपणे पाहून झालेला आहे. सध्या मी आहे पार्किंगमध्ये. तर सकाळी मी आलो होतो नऊ वाजता, आता वाजले पाच. पूर्ण दिवस मी सिंहगड पाहत फिरत होतो, पण मला कोणत्याही गोष्टीचा कंटाळा आलेला नाही, कारण की त्याला दृश्यच एवढं जबरदस्त आहे ना की कंटाळा येतच नाही आणि थकवा सुद्धा जाणवत नाही. तर तुम्ही सुद्धा एकदा या सिंहगड पहा, त्यानंतर तुम्हाला कळेल की सिंहगडाची हिस्ट्री काय आणि दृश्य कसे. तर नक्की या इथं पहा, कसा वाटतो सांगा मला, आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.